राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या yavtmal दौऱ्यावर असणार आहेत आणि yavtmalमध्ये मोदींची भव्य सभा पार पडणार आहे. सभेमधून मोदी बचत गटाच्या महिलांना संबोधित करतील आणि यासाठी दोन हजार एस टी बसेसमधून महिलांना सभास्थळी आणण्यात येणार आहे. सात हजार पोलीस बंदोबस्तामध्ये संपूर्ण परिसरात आता तैनात करण्यात आलेले आहेत. या संदर्भातला yavtmalमधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे yavtmal जिल्ह्याच्या तिसऱ्यांदा दौऱ्यावर येत असून अठ्ठावीस फेब्रुवारी रोज बुधवारला ते yavtmal जिल्ह्याच्या भारी लगत या गावाजवळ त्यांची सभा होत आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने मंडपाची आणि स्टेजची तयारी अंतिम टप्प्यात आहे. या दरम्यान लाखो महिला या ठिकाणी येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून मिळत आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महिला बचत गटांच्या मेळाव्यासाठी येत आहे. पंतप्रधानांचा दौरा निश्चित झाल्यापासून पोलीस प्रशासन आणि महसूल विभाग कामाला लागलं होतं. पंतप्रधानांच्या सभेच्या बंदोबस्तासाठी जिल्ह्याबाहेरील जवळपास पाच हजार पोलीस कर्मचारी आणि नऊ अप्पर पोलीस अधीक्षक तर अठ्ठावीस उप अधीक्षक, विशेष पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस महा संचालक, पोलीस महासंचालक, फोर्स एक आर पीची पथक तैनात केले जाणार आहे. एवढी मोठी भव्य सभा होत आहे, जेणेकरून या सभेमध्ये जवळपास दोन लाखपेक्षा जास्त महिला सहभागी होणार असल्याची माहिती मिळते. Sanjay Rathod, Saam T V news, Yavtmal.